काल रविवारी एरंजाड परिसरामध्ये एक व्हिडिओ व्हायरल झाला होता. त्याच्यामध्ये एक इसम होता, हा कोयता घेऊन एका बाईकवर जोरजोरात मारत होता आणि लहान मुलं वगैरे घाबरून, बायका वगैरे घाबरून इकडे तिकडे पळताना दिसत होत्या. त्या अनुषंगाने आमचा बीटमास्टर पठाडे यांना घटनास्थळी पाठवलं असता त्यांनी चौकशी केली असता सदरचा तो इसम होता सिद्धार्थ धनावडे नावाचा, हा सिक्युरिटीमध्ये काम करतो. तर त्याच्या बिल्डिंगमध्ये एका व्यक्तीवर भांडण झालं होतं आणि त्याने त्यामुळे त्याच्या बाईकवर ते चॉपर सदृश हत्यार होतं कोयता, ते घेऊन बऱ्याच वेळा त्यांनी त्या बाईकवर मारहाण करून नुकसान केलेलं आहे. आणि ही घटना आहे ही अत्यंत गंभीर घटना आहे. उद्या त्याच्या आजूबाजूला असणाऱ्या महिला व बालकं आहे त्यांच्यावर जीवाला धोका झाला असता. मग मीडियाच्या ह्या दाखवलेल्या गोष्टीमुळे आम्ही त्याची गंभीर दखल घेऊन त्या घरी गेलो असता त्याला तो कोयत्यासह तो मिळून आला आणि त्याच्यावर गुन्हा रजिस्टर क्रमांक 286, भारतीय हत्यार कायदा 425 आणि महाराष्ट्र पोलीस कायदा 37 135 अन्वये त्याला हे करण्यात आलेले आहे, त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आणि तो गंभीर प्रकार असा होता की त्याच्यामुळे आम्ही त्याच्याला मान्य ACP साहेबांची परवानगी घेऊन त्यांनी दहशत माजवायचा प्रयत्न केल्यामुळे त्याला त्या गुन्ह्यामध्ये अटक केलेली आहे. त्याच्या घरच्यांना कळवले, तसंच त्यालाही नोटीस दिलेली आहे. आज त्याला रिमांड करण्यात कोर्टात हजर करत आहोत.